Donaldtrump काही दिवसांपासून सतत नोबेल पुरस्काराबद्दल दावा करताना दिसले. नोबेल पुरस्कारासाठी सर्व काही करूनही पुरस्कार न मिळाल्याने Donald Trump चांगलेच निराश झाल्याचे बघायला मिळाले. आता त्यांनी यावर हैराण करणारी प्रतिक्रिया दिली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump मागील काही महिन्यांपासून नोबेल पुरस्कारावर दावा करताना दिसले. मी जगातील मोठी आठ युद्धे रोखली असल्याने मला नोबेल पुरस्कार द्यायला पाहिजे, असे ते जाहीरपणे बोलताना दिसले. हेच नाही तर नोबेल पुरस्कार जाहीर होण्याच्या काही तासाअगोदरच हमास-इस्रायल युद्धाबाबत त्यांनी अत्यंत मोठी घोषणा केली. नोबेल शांतता पुरस्काराची घोषणा झाली असून इतके प्रयत्न करूनही Donald Trump यांना हा पुरस्कार मिळाला नाही. व्हाईट हाऊसने पुरस्कार जाहीर झाल्यानंतर लगेचच यावर टीका केली. आता नोबेल पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Donald Trump यांची पहिली प्रतिक्रिया पुढे आलीय. Donald Trump यांनी म्हणाले आहे की, नोबेल शांतता पुरस्काराच्या विजेत्या मारिया कोरिना मचाडो यांनी मला आज फोन केला आणि म्हटले की तुमच्या सन्मानार्थ मी हा पुरस्कार स्वीकार करत आहे, कारण तुम्ही खरोखरच या पुरस्कारासाठी पात्र होता. पण मी त्यांना अजिबात म्हटलो नाही की मला तो पुरस्कार द्या. मला वाटतं त्यांनी केलं मी त्यांना शक्य तितकी मदत करतो. मला सर्वात जास्त आनंद या गोष्टीचा होत आहे की मी आतापर्यंत लाखो लोकांचे जीव वाचवले. venezuela च्या जनतेसाठी लोकशाही हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी मारिया कोरिना मचाडो यांना नोबेल शांतता पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झाला आहे. एक पॉईंट दोन दशलक्ष डॉलर्स त्यांना या पुरस्कारासोबतच दिले जातील. नोबेल पुरस्कार हा जगातील प्रतिष्ठेचा पुरस्कार मानला जातो. नोबेल शांतता पुरस्कार जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच यावर बोलताना Donald Trump दिसले. नोबेल पुरस्कार न मिळाल्याने ते खूप निराश झाले आहे, हे स्पष्ट आहे. गाझा पट्टीतील शांततेवर बोलताना Donald Trump यांनी म्हटले की, मला वाटते की गाझाची पुनर्बांधणी होईल. तिथे काही खूप श्रीमंत देश आहेत. गाझाच्या पुनर्बांधणीसाठी त्यांच्या संपत्तीतील एक छोटासा भाग लागेल. इस्रायलसोबतच्या युद्धामुळे गाझा पट्टीचे खूप मोठे नुकसान झाले आहे. फक्त नुकसानच नाही तर तेथील शेती पुढील पंचवीस वर्षे पिकू शकणार नाही, इतका वाईट परिणाम या युद्धाचा झाला आहे.